वेगे.
अंगांगी जडले, अंगांगी जडले, वेटाळेला भोवता, वेटाळीला भोवता.
अंगांगी जडली, अंगांगी जडली, वेटाळिल्या भोवता, वेटाळिल्या भोवता.
मयूर फेरी नाचती नाचती, मयूर फेरी नाचती. आ आ मयूर फेरी नाचती, मयूर फेरी नाचती, भोवता.
विठ्ठल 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 विठ्ठल.
श्री
ज्ञानदेव
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक श्री ज्ञानदेव श्रीवंत श्री जगद्गुरु
जगद्गुरु तुकाराम महाराज
शांती ब्रह्म एक
विठाला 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 विठाला.
उदासीना पावल्या वेगी, उदासीना पावल्या वेगी, अंगा अंगी जडलिया, वेटाळीला भोवता हरी, मयूर फेरी नाचती, मना आले करीती चार, त्या फार हा एकला, वेटाळीला भोवता हरी, मयूर फेरी नाचती. तुका म्हणे नारायणी, तुका म्हणे नारायणी, निरंजनी मिनलिया, वेटाळीला भोवता हरी, मयूर फेरी नाचती. पांडुरंगा करो प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच बंधू श्री चरण श्री गुरूंचे. नमो ज्ञानेश्वर नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदार सोपान देवा. श्री संतांची माथा चरणावर अष्टांग दंडवत
श्री भक्ताची माता
दंडवत.
उदासीना पावल्या वेगी अंगा अंगी मिनलिया, वेटाळीला भोवता हरी, मयूर फेरी नाचती श्रीमंत श्री. जगद्गुरु तुकोबाराय या गवळण स्वरूप अभंगातून कोणत्या गवळणी लवकर भगवंताच्या जवळ गेल्या, भगवत स्वरूपाला प्राप्त झाल्या, भगवत स्वरूप झाल्या, या विषयाचं प्रतिपादन करतात. विठ्ठल
विठ्ठल
तुम्ही म्हणाल ते सगळं खरं आहे, तुम्हाला काही डोकं आहे का? कोणता दिवस आहे, स्थळ कोणतं आहे, सगळी मंडळी या ठिकाणी कशा करता आलेली आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्या गवळणी कोणत्या पोचल्या ह्यो अभंग कीर्तनाला काय विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हो, तुकोबारायांनी महाराज ज्याला समय कळत नाही त्याला वेडगळ म्हणलेलं आहे. समय न कळे काय उपयोगी वेळे, समय न वेडगळ बुद्धी. समयो जाणा समयो जाणा भलते नाना भलते थ. काही गोष्टी खऱ्याही असल्या, काही गोष्टी खऱ्याही असल्या तरी त्या समयाला जर त्या उचित नसतील तर त्या त्या ठिकाणी नाही बोलावे, नाही बोलावे. तुकाराम महाराजांनी एक अभंगच लिहिलेला आहे महाराज. मांडवाच्या दारा पुढे अनिला म्हातारा मंडप दिलेला आहे. लग्न सगळे वराडी पाहुणे येऊन बसलेले आहेत, वधूवरही आलेले आहेत. मंगलाष्टिका सुरू करायचे त्यावेळेला कोणीतरी पाहुण्याच्या लक्षात आलं, म्हणले बाबा नाही दिसत. आता घरच्याला माहिती होतं म्हाताऱ्याची खोड, घरच्यांना राहतेच माहिती म्हाताऱ्याची खोड. म्हातारे काही लई साजूक असतात असं काही नाही, बरेच म्हातारे खोडील राहतात. विठाल विठाल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून त्यांनी महाराज त्याला बाहेरून कुलूप लावून खोलीत डांबून ठेवलं होतं. एकदा जेवण पाहुणे निघून गेले मग काढू. पण आता पाहुण्याचं नाही नाही बाबाला अनास कुठं असतं काय, वधूवरांना बाबांचा आशीर्वाद नकोय, कारण त्यांनी किती खेटर खाल्लेले असते, त्याच्यामुळं ह्या त्याच्यात पाहिजे ना वधूवर मोठ्याचे आशीर्वाद तर पाहिजे ना. आता काय करता, आणलं त्याने सोडून. ते आलं तिथं आल्या बरोबर महाराज पहिलं फरमान सोडलं. काय म्हणे, नवरी आणा रांड जाळा
नवऱ्याचे तोंड.
भडव्याचे तोंड. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकोबारायांचा अभंग आहे, भडवा नाही शब्द तिथं. जाळा नवऱ्याचे तोंड, समय न कळे काय उपयोगी आहे वेळे. आणि मग तुकोबारायांनी तिथं शेरा मारलेला आहे. तुका म्हणे खरा येथोनिया, म्हणजे ज्याला समय कळत नाही त्याला खरंच म्हटलेलं आहे. खरं नाही, खर खर. विठाला विठाला. हो, मग तुम्हाला एवढं समजतं, तुम्हाला कसं काय समय कळाला नाही, अशी कदाचित शंका येऊ शकते तुम्हाला. शंका येणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, तर असं नाहीये, असं नाहीये. सकाळचं कीर्तन असल्यामुळं गवळण घेतली.
सकाळचं कीर्तन असल्यामुळे गवळण घेतलेली आहे. आणि नाथ महाराज पूर्ण रूपाने भगवत स्वरूपाशी विलीन होत असल्यामुळं भगवत स्वरूपाशी एकरूप झालेल्या विषयाची गवळण घेतलेली आहे. पण आता गवळण आणि नाथ महाराज, गवळणीला संस्कृत भाषेमध्ये गोपी हा शब्द आहे. हिंदीमध्येही गोपी म्हटले जातात, मराठीमध्ये गवळण म्हणतात, पण हिंदीमध्ये गोपी, संस्कृतमध्ये गोपी म्हटले. आणि गोपी शब्दाची व्याख्या करत असताना पूजनीय वैकुंठवासी डोंगरेजी महाराज नेहमी करत असे, गोभी इंद्रिय भक्तिरसम पिबती सा गोपी. गोपी एका विशिष्ट देशातल्या महिलांचं नाव नसून गोपी ही अवस्था आहे आणि भक्ती करणाऱ्या साधकांना भक्तीच्या अंतरंगात घुसल्यानंतर ही अवस्था प्राप्त होते. कोणती अवस्था आहे? तर गो शब्दाचा अर्थ इंद्रिय आहे. गो म्हणजे इंद्रिय. या इंद्रियाच्या द्वारा ज्या वेळेला साधक विषय रसाचं नाही भक्ती रसाचं पान करतो, गोभिः इंद्रियैः भक्तिरसम पिबती. तुकोबारायांनी सुद्धा महाराज आपल्या इंद्रियांना सांगत असताना भक्तिरसाचं पान करण्याची आज्ञा केलेली आहे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, नुसतं देवाकडं पाहू नका. आपणही देवाकडं पाहतो. कुठे गेले होते? दर्शनाला गेले होते, चांगले दर्शन देवाचं करत असतो, पण आनंद दर्शनाचा नाही घेत. दर्शन करून आल्यावर माणसं थोडी उल्हासित असतात, तर ते देवाचं दर्शन झालं म्हणून नाही, परत जायचा परवाना मिळाला म्हणून. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, परत दशमीला, आषाढी दशमीला जरी दर्शन झालं तरी दशमीला पिशवी भरतात. अजून लावू म्हणलं उद्या एकादशी, पण आता काय राहिलं? अरे दर्शन झाल्यानंतर काही राहत नाही हे खरंय. दर्शन झाल्यानंतर काही राहत नाही हे साकाष्ठा सापरागती असं शास्त्रही सांगतंय. इथं काही नाही राहिलं तिथं काय तुझ्या बापाचं पुरलेलं उकरायला चाललास. विठ्ठल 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 दर्शनाचा वास्तव अशा प्रकारची किमिया असते. तो का म्हणे नव्हे परती परतेची ना बैसली ठाई विसावणी पायी ठेले मन तुझ पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी माझ्या चित्ता. आणि यो पिशव्या घेऊन चाललाय घराला, याला दर्शन झालंय होय. विठाला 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 या अभंगामध्ये तुकोबारायांनी ज्या गवळणीची मीमांसा केलेली आहे, दोन रूप सांगितलेले आहेत. साधक रूपही सांगितलेलं आहे आणि सिद्ध रूपही सांगितलेलं आहे. सिद्ध अवस्था प्राप्त होण्याकरता साधक अवस्थेची वाटचाल करावीच लागते. जो साधक अवस्थेतच गेला नाही त्याला सिद्ध अवस्थेचा प्रश्नच अशा प्रकारचा निर्माण होतो. नाथ महाराज आज पूर्ण रूपाने आपल्या शास्त्रामध्ये पूर्णतेच्या दोन पायऱ्या, दोन प्रकार सांगितलेले आहेत. जीवनमुक्ती आणि विदेह मुक्ती. जीवनमुक्ती आणि विदेह मुक्ती. जगाला जीवनमुक्ताचा जास्त लाभ प्राप्त होतो, पण स्वरूपदृष्टीने विदेह मुक्ती श्रेष्ठ मानलेली आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
देहाच्या रूपाने ही अविद्या लेश रूपाने जीवनमुक्ताच्या जवळ राहते. देह म्हटलं की देहाचा प्रारब्धाशी संबंध असतो, म्हणजे ते प्रारब्ध राहतं, कर्मही राहतं. विदेह मुक्तीमध्ये कर्माचा संबंध नाही आणि देहाचाही अशा प्रकारचा संबंध नाही. तेव्हा आज नाथषष्ठी आहे महाराज. काय या षष्टीचा विशेष, तसं पाहिलं तर ही षष्टी फाल्गुनात आलेली आहे. महिना कोणता आहे? फाल्गुन आहे. काय या भाग्य या फाल्गुनाचं महाराज, बीजही फाल्गुनातच आहे आणि षष्टी सुद्धा फाल्गुनात अशा प्रकारचे. फाल्गुन फाल्गुन म्हणजे अधिकृत बोंबलायचा महिमा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, अर्जुनाला जी 10 नावं दिलेली होती भगवंतांनी, त्याच्यामध्ये एक फाल्गुन नाव आहे. ज्ञानोबारायांनी कोणत्या वेळेला त्या नावाचा उपयोग केलेला आहे? मग देखा तेत फाल्गुनो घेतला असे भ्रांती कवळुनु, जैसा घनपडळी भानू आच्छादिजे. फाल्गुनो फाल्गुनो. त्यावेळेला अर्जुन हा फाल्गुन महिन्यामध्ये, आपण सततच राहतो फाल्गुनात, तो भाग वेगळा. आपल्याकडं श्रावण चैत्र येतच नाही, नेहमी फाल्गुनातच असतो आपण. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.